नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आर टी ई प्रकरणात सरकारला न्यायालयाने सुनावले खडे बोल. शिक्षण हक्क कायद्यातील आर टी ई दुरुस्तीच्या आव्हान देणाऱ्या याचिकेवर वेळेत प्रतिज्ञापत्र दाखल करण्याच्या आदेशाकडे दुर्लक्ष करण्याच्या राज्य सरकारच्या भूमिकेबाबत उच्च न्यायालयाने मंगळवारी नाराजी व्यक्त केली. त्याच वेळी सरकारच्या या भूमिकेवर मुलांचे प्रवेश अधांतरी ठेवू शकत नसल्याचेही सुनावले. कोणताही नियम किंवा बदल हा मूळ कायद्याच्या अधीन असणेच अनिवार्य आहे, असे स्पष्ट करून आर टी ई अंतर्गत राखीव आणि वंचित घटकातील विद्यार्थ्यांसाठी आरक्षित असलेल्या पंचवीस टक्के जागांवरील प्रवेश प्रक्रियेतून खाजगी विनाअनुदानित शाळा वगळण्याच्या निर्णयाला उच्च न्यायालयाने सहा मे रोजी अंतरिम स्थगिती दिली होती. त्यानंतर सरकारने सुधारित आदेश काढून पूर्वीच्या प्रक्रियेनुसार आर टी ई प्रवेश प्रक्रिया राबवण्याचे स्पष्ट केले होते. मात्र सुधारित नियमाच्या पार्श्वभूमीवर आर टी ई अंतर्गत राखीव जागा न ठेवता त्यासाठी खुल्या प्रवर्गातील मुलांना प्रवेश देण्यात आल्याचा दावा करून काही शाळांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. तसेच न्यायालयाने स्थगितीच्या निर्णयाचा पुनर्विचार करण्याची मागणी केली होती. त्यांची दखल घेऊन उच्च न्यायालयाच्या सुट्टीकालीन खंडपीठाने आर टी ई प्रक्रिया राबविण्याचे परंतु प्रवेश न देण्याचे आदेश सरकारला दिले होते. त्याचवेळी आर टी ई अंतर्गत राखीव किती जागेवर प्रवेश देण्यात आले याची माहिती सरकारला उपलब्ध करण्याचे आदेश शाळांना दिले होते. यामुळे राज्यातील लाखो पालक आर टी ई प्रवेशासाठी निवड यादीच्या प्रतीक्षेत आहेत. मात्र या संदर्भातील न्यायालयीन प्रकरणाची पुढील सुनावणी जुलैमध्ये होणार असून आर टी ई प्रवेशाच्या निवड यादीसाठी पालकांना आणखी वाट पाहावी लागणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. प्राथमिक शिक्षण संचालनालयातर्फे राज्यातील नऊ हजार दोनशे सतरा शाळांतील एक लाख पाच हजार तीनशे नव्याण्णव जागांसाठी आर टी ई प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येत आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.